छत्रपती शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती सरकारी मराठी व कन्नड शाळेत मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुनील महाकाळे होते. सुरुवातीला छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना लक्ष्मण माने यांनी शाहू महाराज यांचा इतिहास मुलांना सांगितला. जात, धर्म यांच्या पलीकडे जाऊन शाहूराजांनी कार्य केलं आहे. बहुजनांना शिक्षण मिळावं म्हणून अनेक वसतिगृह सुरू केली. कला, क्रीडा, सांस्कृतिक या क्षेत्रात भरीव कामगिरी केली असं सांगितलं. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य अभय चौगुले, प्रमोद शेवाळे, दादासो धुमाळ, रवी माने, एस डी एम सी अध्यक्ष राहुल वराळे, सदस्य अमर परीट, संभाजी कुंभार, चंद्रकांत भोई, मुख्याध्यापक पी बी कांबळे तसेच दोन्ही शाळांचे सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कदम मॅडम यांनी केलं तर आभार ज्योती मॅडम यांनी मानले. यावेळी महात्मा गांधी नरेगा उद्योग खात्री या योजनेतून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नव्यानं बांधलेल्या स्वयंपाक खोलीचं उद्घाटन विद्यमान सरपंच सुनील महाकाळे, माजी सरपंच अभय चौगुले, सदस्य प्रमोद शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. सुसज्ज अशी स्वयंपाक खोली बांधण्यासाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी नंदकुमार फक्के यांचं मोलाचं योगदान लाभलं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.